नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj newsमध्ये आपले स्वागत आहे. आज अ, आपल्यासोबत ग्रामीण भागात अ, त्या जनतेसाठी अनेक वर्षांपासून काम करण्यासाठी अ, झटणारे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत चेतन पडोळे. तर अ, त्यांच्याशी आपण आज बातचीत करूया. चेतन भाऊ नमस्कार, आपले स्वागत आहे Vidarbha aawaj newsमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
अ, आपला थोडक्यात परिचय द्यावा आमच्या प्रेक्षकांना.
मी चेतन चंद्रभानजी पडोळे, सामाजिक कार्यकर्ता, राहणार पिरावा, पोस्ट बेसोर, तहसील भिवापूर, जिल्हा नागपूर.
अ, किती वर्षापासून आपण सामाजिक कार्यात कार्यरत आहात?
मागील मी सातत्याने दहा ते बारा वर्ष झाले या सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे.
कुठलं क्षेत्र आहे आपलं, म्हणजे कोणकोणती गावं आहेत तुमच्या कार्यक्षेत्रात?
आता जवळपास या उमरेड मतदारसंघामध्येच मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. बघितलं तर उमरेड आणि भिवापूर जास्त टचमध्ये आहे आणि भिवापूर जास्त प्रमाणामध्ये टचमध्ये आहे.
हं.
त्या भागामध्ये मी मोठ्या प्रमाणामध्ये त्या क्षेत्रामध्ये, त्या परिसरामध्ये सामाजिक काम करत असतोय.
बरं, आता ज्या क्षेत्रात तुम्ही काम करता त्या ठिकाणी कोणत्या सोयी सुविधा नाही आहेत, म्हणजे नागरिकांना कोणत्या अडचणी आहेत, ज्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेता?
आता बघा, जर अ, ग्रामीण भागचा जर आपण विचार केला तर अ, जाण्यायेण्यासाठी व्यवस्थित रस्ते नाही. स्थानिक गावामध्ये त्यांच्या नाल्या नाही, रोड नाही, चेंबर्स नाही, आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध नाही.
हं.
अ, आरोग्याकडे जर बघितलं आपण तर त्यांना वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळत नाही. बऱ्याच काही समस्या त्या अ, सर्वसामान्य नागरिकांना आहे. तर अ, माझं ते ध्येय आहे की त्या शासन योजना किंवा त्यांचा आरोग्याचा जो काही विषय असेल किंवा विकसित काम असेल, हे त्या लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याचं आपण काम करतो आहे.
हं. बरं, तुम्ही आता एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत आहात दहा ते बारा वर्षापासून.
होय.
मग तुम्हाला असं कधी वाटलं का की आता सामाजिक कार्यकर्ता म्हणून तर आपण आहोतच, पण आता राजकारणात प्रवेश करून अ, राजकारणात जाऊन त्या अ, मार्गाने म्हणजे लोकशाही पद्धतीने निवडून येऊन एखाद्या निवडणूक लढून आणि तिथून मग लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यासाठी काम करावं, असं काही वाटलं का?
बघा, हे बरोबर आहे तुमचं. अ, कसं असते, सामाजिक कार्यकर्ता आणि जनतेतून निवडून आलेला एक प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्त्याला अधिकार नसतो.
हं.
एक त्या हां, मर्यादा असते आणि एखादी प्रतिनिधी त्या खुर्चीवर बसत आहे, तर त्या खुर्चीवरची ताकद ते त्या व्यक्तीला असते.
मर्यादा असतात. हं. हं. म्हणजे शासकीय आणि प्रशासकीय सगळ्या गोष्टींचा वापर करून तुम्ही त्या अ, जनतेसाठी, नागरिकांसाठी काम करण्याची इच्छा मनी बाळगता.
हां, शासकीय आणि प्रशासकीयमध्ये फरक असतो. हां.
काय काय कामं केली आहे तुम्ही आतापर्यंत त्या जनतेसाठी?
आता बघा, अ, भिवापूर तालुक्यामध्ये जर बघितलं तर दर शुक्रवारी मी भिवापूर तालुक्यामध्ये, भिवापूर तहसीलमध्ये अ, एकाच मदतीचा करत असते.
हं.
कोणाचं निराधार लोकांचं महिन्याचं काम असेल किंवा शासकीय कागदपत्र असेल, ते घरकुल विभागासंदर्भात असेल, ते नरेगा विभागाअंतर्गत असेल, छोटे मोठे कामं जे आहेत, जे त्यांना लोकांना कळत नाही किंवा अ, त्यांना कोणत्या गोष्टीची जानकारी राहत नाही.
हं. हं, हं. हं.
तर त्याकरता मी दर शुक्रवार एक दिवस मी ठरवलेला आहे आणि दर शुक्रवारला मी भिवापूरला जात असतोय.
अच्छा.
माझ्या वतीनं जे काही मदत करता येईल सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य जनतेला, ते मी करत असतो.
हं. अ, व्यवसाय किंवा नोकरी म्हणून तुम्ही काय करता? काय आहे?
माझा व्यवसाय म्हणजे मी डब्ल्यू सी एलला नोकरीला आहे.
अच्छा, म्हणजे शासकीय सेवेत आहात.
पण मला येस, आणि मला समाजसेवेची आवड होती लहानपणापासून.
हं.
काहीतरी आपण केलं पाहिजे. लोकांच्या हिता, लोककल्याणासाठी, जनहितासाठी, जनकल्याणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
नक्कीच.
ते ध्येय माझ्या मनामध्ये होतं आणि ती आवड होती.
हं.
मी जेव्हा कॉलेज करायचो ना, शाळा शिकायची ना, तर मी तेव्हा पण छोटे-मोठे काम आपल्या कॉलेज लाईफमध्ये कोणाचं कास्ट असेल, डोमिसाईल असेल, जे काही मला समजत होतं त्यावेळी पण मी हे कामं करायचो.
आणि तुमचं प्रॉपर कुठलं आहे मूळ गाव?
माझं प्रॉपर पिरावा. माझा जन्म येस, भिवापूर तालुक्यामध्ये आमचं ते गाव आहे छोटंसं पिरावा म्हणून, ते त्यामध्ये माझा जन्म झाला आहे.
म्हणजे तुम्ही ग्रामीण भागातूनच इथे उमरेडात वस हं. बरं, शैक्षणिक अ, दृष्ट्या विचार केला तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय-काय आपण कामं केली आहेत?
आता बघा, शा ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर शेतकऱ्याचा मुलगा हा जाण्या-येण्यामध्येही अडचणी निर्माण होतात.
हं. हं. म्हणजे गावातून शहरात शिक्षणासाठी येण्या-जाण्यासाठी त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो.
त्यांना हां, हां. बऱ्याच अडचणीचा सामना त्यांना करावा लागतो.
हं.
वेळेवर त्यांना बस उपलब्ध होत नसतो.
हं.
वेळेवर त्यांची बस येत नसतो आणि रोड रोडची तर अवस्था इत म्हणजे अत्यंत खराब आहे.
बरोबर. हं, हं.
त्या रोडने त्यांना जाणे-येणे शक्य नाही. पण हां, त्यांचं जे नाल्यांचं ब्रिज आहे ते बिलकुल छोट्या प्रमाणामध्ये आहे.
पावसाळ्यात पण खूप मोठी समस्या राहत असेल. हं, हं.
साधारण पाणी पडलं तरी त्या पुलावरून पाणी वाहत जातो. म्हणजे बऱ्याच काही अडचणी आहे.
हं.
आता मी मागे अ, नाड तांडा शिवणपर इंदापूर मार्गाने अ, कधीही त्या गावापर् त्या गावापर्यंत बस पोहोचली नव्हती.
अच्छा.
परंतु मी त्यांना निवेदन देऊन त्या कामाचा सातत्याने पाठपुरवठा करून सन्माननीय डेपो मॅनेजर साहेबांच्या माध्यमातून मी ते सहकार्याने त्यांच्या ते बस त्या गावापर्यंत मी पोहोचवून दिली.
हं.
म्हणजे स्वातंत्र्य झालं तेव्हापासून ती बस पहिल्यांदा त्या गावामध्ये गेली.
अच्छा. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे म्हणायची आणि शोकांतिका पण आहे ती.
हां, मला वाटते या गोष्टीकडे कुठल्याही जनप्रतिनी आ जनप्रतिनिधींनी आजपर्यंत लक्ष दिलं नव्हतं.
हं.
आणि कसं आहे, ग्राउंड लेव्हलवर आम्ही काम करतो आहे.
बरोबर.
ग्राउंड लेव्हलवर जो काम करतो आहे तो खरंच लोकांच्या मनामध्ये जागा निर्माण करतोय.
हं, हं, हं.
नाहीतर नेते तर असे बरेच असतात.
हं.
शहरीकरणामध्ये म्हणा या ग्रामीण भागामध्ये म्हणा, मला पहा आणि फुलं व्हा अशा पद्धतीचे काही नेत्यांचं काम आहे.
बरं, शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही काय-काय कामं केली आहेत?
आता शेतकऱ्यांच्या हितासाठी मी अ, मागे आमचं बच सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन होतं शेतकरी सरसकट कर्जमाफी करण्यासंदर्भात.
हं, हं, हं.
मी तिथे जाऊन त्यांना निवेदन दिलं सन्माननीय बच्चूभाऊ कडूंना.
हं.
त्यांना आम्ही समर्थन दिलं होतं भिवापूर तालुक्याच्या वतीने, की कर्जमाफी होणं अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा.
आज सर्वसामान्याच्या शेतामध्ये काय पिकते, सोयाबीन बघितलं तर नासाडी होऊन गेली सोयाबीनची.
हं. हं.
पाहिजे त्या प्रमाणात कापूस उत्पादन नाही, पाहिजे त्या पद्धतीने भाव नाही.
हं. हं.
शेतकऱ्यांनी जगायचं काय आणि खायचं काय, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. तर माझी या सरकारला विनंती आहे की आपण तीस जूनचा जो टायमिंग दिलेला आहे तर तीस जूनला आपण सरसकट तुम्हाला कर्जमाफी करायची आहे तर ती सरसकट कर्जमाफी करावी, ही माझी सरकारला विनंती आहे.
हं. हं. बरं, जेव्हा तुम्ही ग्राउंड लेव्हलवर सर्वसामान्यांसाठी काम करत असता, तेव्हा तुम्हाला काही अडचणी येतात का? प्रशासकीय यंत्रणांकडून म्हणा किंवा शासकीय यंत्रणांकडून?
मी या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. एखादी तहसीलचं काम असेल किंवा पंचायत समितीचं काम असेल या ते जिल्ह्याचं काम असेल, तर मी त्या सन्माननीय कर्मचारी वर्ग असेल, तो पदाधिकारी वर्ग असेल, समन्वय ठेवून मी काम करतोय.
हं. हं.
मी कर्मचाऱ्यांचं तितकंच मान करतोय, सन्मान करतोय. ते माझं महसूल विभाग असेल, ते माझं पोलीस स्टेशन असेल, ते माझं हॉस्पिटल असेल, सर्वांसोबत माझा समन्वय आहे आणि त्यांचा मान सन्मान करणं हे माझं कर्तव्य आहे.
हं.
पहिली प्रायोरिटी माझी त्यांना मान सन्मान देणं तितकंच आवश्यक आहे.
अ, मधल्या काळात अ, बँकेमध्ये बँक कर्मचाऱ्याशी अ, तुमचा शाब तुमची शाब्दिक चकमक झाल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते.
बरोबर.
तर त्याविषयी काय सांगाल?
बघा, ते I D B I bank म्हणून बेसूरचं एक प्रकरण होतं आहे.
हं.
तिथला जो मॅनेजर होता, शाखा प्रमुख होता, तो लोकांना उडवाउडवीची उत्तरं द्यायचा.
हं. हं.
कधी एंट्रीचं काम बंद करायचं आणि बँकमध्ये नसताना तो बाहेरगावी बसून राहायचा, लोकांचं जाणं येणं व्हायचं, म्हणजे लोकांना तो त्रास होत होता.
हं.
अशातच मला काही लोकांनी ती तक्रार सांगितली की अशा अशा पद्धतीने त्या बँकेमध्ये व्यवहार चालू आहे. तर अचानक मी गेलो, मला ती खुर्ची खाली दिसली. मग मॅनेजरला मी फोन करून तिथे बोलावलं आणि तिथे त्या मॅनेजरला मग आमचं थोडंसं धक्काबुक्की झालं तिथं आणि मग तो मॅनेजरची हेड म्हणजे बदली होऊन गेली त्यांची.
हं, हं, हं. अच्छा.
हं.
बरं, काम करत असताना कुठे अ, गुन्हे दाखल झाले तुमच्यावर किंवा काही कुठून अ, दबाव आणण्यात आला, काही प्रयत्न झाला असा सर्वसामान्यांसाठी काम करत असताना?
आता विषय असा आहे की आम्ही बेरोजगारांसाठी रोजगार देण्यासंदर्भात सुद्धा आम्ही आंदोलनं केलेले आहे, परंतु आम्ही ते आंदोलन शांततेत पार पाडले.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे अजूनपर्यंत आमच्यावर कुठलेही गुन्हे दाखल नाही.
हं.
रोजगार बेरोजगारांना रोजगार भेटावा ही माझी आशा अपेक्षा आहे.
हं.
कारण की आपल्या मतदारसंघामध्ये एम I D C झालं, खनिज उत्पादन झालं, आपल्या स्थानिक लोकांना रोजगार देणं तितकंच आवश्यक आहे.
हं.
परंतु आपल्या मतदारसंघातले जनप्रतिनिधी हे लक्ष देत नाही मुलांकडे. आज तरुण वर्ग आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हं. हं.
आज त्यांच्या हाताला काम नाही आणि ज्यांना काम नाही तर मग ते हॉटेलवर बसतात, इकडे तिकडे टवाळक्या करतात.
बरोबर.
करणार काय, पर्याय नाही आज तरुण पोरांकडे.
हं, हं.
तर माझी जनप्रतिनिधींना विनंती आहे, मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही, ते माझ्या संस्कारात नाही.
बरोबर. हं. हं.
परंतु माझी जनप्रतिनिधीला विनंती आहे की आपल्याकडे एम I D C मोठ्या प्रमाणात आहे, खनिज उत्पादन आहे.
हं. हं.
आता नव्याने एक कंपनी आलेली आहे गोकुळ माइन्सला, तिथेसुद्धा मुलांना भरती करायला पाहिजे, रोजगार द्यायला पाहिजे.
हं. हं.
अशा पद्धतीने माझी विनंती राहील जनप्रतिनिधी.
बरं, हा जो मार्ग आहे उमरेडहून नांदकडे जाणारा मार्ग, तर अ, मांगरूळ अ, जो अ, फाटा आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे.
हं. हां.
अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. आसपासच्या शेतकऱ्यांना पण त्रास होतो. त्यांच्या पिकांची नासाडी होत आहे.
बरोबर.
तर अ, त्या दृष्टीने पण काही काम करावं असं कधी वाटलं तुम्हाला?
हो, आम्ही दिलं ना मागे पण निवेदन. आपलं जसं बोटेझरी मार्ग झाला, उमरेड गिरड मार्गावर जो एम I जो खनिज उत्पादन आहे, गिट्टी खदान आहे, त्यांचं जे प्रदूषण होते आणि ते शेतावर प्रभाव पडतोय, शेतांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं.
हं. हं. हं.
आम्ही सन्माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना पण सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे.
ती सगळी खाणीची कामं नियमात आहेत की नियमबाह्य पद्धतीने केली जातात?
नियमाच्या बाहेरच आहे असं म्हणायला हरकत नाही.
मग तुम्हाला असं वाटत नाही की त्या
त्या शेतकऱ्याला मोबदला त्या ज्यांचं जे अ, गिट्टी खदान आहे, त्यांची जे कंपनी आहे, त्यांनी ते शेतकऱ्याला मोबदला द्यायला पाहिजे.
हं. हो ना?
हां.
त्यासाठी काम करणार आहात मग तुम्ही?
शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरू.
हं.
तो आमचा आमच्या पक्षाचा असो, तो इतर पक्षाचा असो, आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत.
हं.
आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत.
पक्ष बाजूला ठेवून आपण माणुसकीच्या नात्याने शेतकऱ्यांसाठी काम हं.
पक्ष बाजूला, आम्ही आम्ही आयुष्यामध्ये कधीही राजकारण केलेलं नाही. आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये समाजकारण करायचं आहे, सामाजिक बांधिलका कशा पद्धतीने करता येते त्याकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देतो.
निश्चितच.
हां.
मग आता तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी जोडून आहात की कुठल्या पक्षात प्रवेश करण्याचा विचार सुरू आहे?
नाही, अजून माझी कुठली भूमिका नाही की कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करावा.
हं.
अजून तर अजूनपर्यंत कुठल्या पक्षासोबत मी निगडीत नाही आहे आणि माझी भूमिका पण सध्या नाही की मी कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करावा म्हणून.
म्हणजे सध्या एक सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच काम करायचं आहे.
सध्या सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे.
अच्छा.
जी.
बरं, तुमचं जो ग्रामीण भागातला अ, एरिया आहे जिथे तुम्ही काम करता, तिथल्या महिलांसाठी काय-काय कामं केली तुम्ही आतापर्यंत?
त्या भागात जर बघितलं तर एक बचत गट म्हणून एक माध्यम असते ग्रामीणसाठी आणि बचत गटांच्या ज्या महिला आहेत त्यांना त्या सी आर पी म्हणून त्यांची एक निवड असते प्रत्येक गावामध्ये आणि त्या सी आर पीच्या माध्यमातून आणि बचत गटांचे जे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही जसे सन्माननीय आमचे शेंडे सर म्हणून आहेत आमच्या पंचायत समिती भिवापूरला, त्यांच्यासोबत मागे आमच्या चर्चा झाल्या होत्या की आपण महिला बचत गटांसाठी काय करू शकतो.
हं. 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 हं.
त्यांच्याकडनं आम्ही मार्गदर्शन घेतले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. आम्ही त्या पद्धतीने त्यांना जसं शिलाई मशीन वाटप असेल, अजूनपर्यंत आम्ही केल्या नाही, परंतु बचत गटाच्या माध्यमातून आपल्या महिलांना काय देता येईल याकडे आमचे जास्तीत जास्त लक्ष आहे.
हं. हं. बरं, त्या क्षेत्रातल्या शाळा कशा पद्धतीच्या आहेत, ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील?
जिल्हा परिषदच्या शाळा जर बघितल्या आपण तर आता विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होत जाते.
हं. हं.
आता ग्रामीणची धाव लागली आहे शहरीकरणाकडे.
हं.
आज ज्या शाळेमध्ये मी शिकत होतोय आज त्या शाळेमध्ये मला वाटते बावन्न पटसंख्या आहे.
हं.
माझा एक ते सात असा तो माझा प्रवास झाला होता माझ्या गावामध्ये आणि आठ ते दहा माझा बेसूरला शालेय शिक्षण झालं आणि दहा ते बारा माझं उमरेडला शिक्षण झालं.
हं. हं. हं.
तर अ, जिल्हा परिषदची पटसंख्या विद्यार्थ्यांची ही कमी होत आहे आणि तिथल्या ज्या इमारती आहे त्या अक्षरशः पडण्याला आहे, कुठे क्रॅक गेलेला आहे, स्लॅब गेलेला आहे. तर या ज्या ग्रामीण भागामधल्या ज्या समस्या आहेत, तर या गोष्टीकडे आपल्या प्रतिनिधीचं लक्ष नाही ना.
हं. हं.
आपल्या जनप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे. आमदार असेल, खासदार असेल, या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे. ग्रामीण भागामध्ये यांचं अजिबात लक्ष नाही.
मग आता भविष्यात अ, त्या शाळांचं संवर्धन करणे, तिथे पटसंख्या वाढवण्यावर भर देणे, पर्यायी पटसंख्या वाढवल्यानंतरच आपल्या मराठी शाळा ह्या तग धरून उभ्या राहतील आणि आपली भाषा टिकेल.
हं. बरोबर आहे.
तर या उद्देशानं, या दिशेने काम करण्याची इच्छा आहे तुमची?
नक्कीच. बघा, आता मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. माझ्या वतीने जे जे चांगलं करता येते ते ते चांगलं करण्याचं काम करतोय.
हं.
परंतु जर जनतेने मला एखादी संधी दिली आणि मला त्या कुठेतरी अ, त्या पंचायत समितीपर्यंत मला पोहोचवून दिलं, तर आपलं तेवढं प्रेशर त्या अधिकाऱ्यावर असतं, की बाबा ते बिल्डिंग पडणार आहे का, पहिले त्याचं प्रोसिडिंग बुकवर घे आणि त्याचं एस्टिमेट बनव.
हं. हं.
एस्टिमेट बनवून ते आयपास बनव, आयपास बनवून ते आपण जिल्हा परिषदला तो प्रस्ताव देऊ शकतो आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या बिल्डिंगसाठी लागणारा निधी आपण तो आणू शकतो.
म्हणजे अ, पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
जी.
तर तुमची तयारी कुठे आहे, पंचायत समिती की जिल्हा परिषद?
अ, माझं ध्येय होतं की नान जिल्हा परिषद मी लढणार, परंतु आमच्याकडे आरक्षण नसल्यामुळे आता जनता म्हणतात, सर्वसामान्य जनता म्हणतात की पंचायत समितीपासून आपण सुरुवात करायची.
हं. हं. बरोबर.
ते मी माझं कौतुक म्हणून करत नाही, तर स्थानिक लोकांचं मत आहे, लोकांचा पाठिंबा आहे.
हं. लोकांचा पाठिंबा आहे तुम्हाला, कारण तुमचं काम पाहून त्यांना विश्वास आहे तुमच्यावर, असं म्हणायला काही हरकत नाही.
हां. आणि आज हां, सर्वसामान्य नागरिक म्हणतो की आम्हाला पक्षाशी काही घेणं-देणं नाही.
बरोबर.
आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे आहे आणि रोखठोक पाहिजे आहे.
हं.
त्यामुळे मी पण निर्णय घेतला आणि तो पण विचार केला एक, की आपण जर पंचायत समितीपासून जर प्रवास चालू केला, तर समोर बघू मग जिल्हा परिषद आपल्या नशीब.
हं. बरोबर, निश्चितच.
हां.
बरं, शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा अजून आरोग्याच्या दृष्टीने काय-काय कामं केली आहे तुम्ही तिकडे?
आता शेतकऱ्यांसाठी जर तिकडे बघितलं त्या भागामध्ये तर जंगली झुडप्यांची एक वस्ती आहे, दाट वस्ती आहे तिकडे आणि वाघाचं प्रमाण, रानडुकराचं प्रमाण आणि ह्या दहशतीमुळे आमचा शेतकरी भयभीत झालेला आहे.
हं, हं. हं, हं. म्हणजे वन्यजीवांचा हस्तक्षेप आहे, त्यामुळे शेती करण्यासाठी त्यांना अडचण जाते.
हां. हां. आम्ही मागे पण अ, फॉरेस्ट अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं, की तुम्ही वाघाचा बंदोबस्त करा, रानडुकराचा बंदोबस्त करा.
हं.
आत्ता मला वाटतं एक महिन्याआधी आमच्या झमकुलीची गोष्ट आहे.
हं.
अ, अस्वलीनी अ, एका व्यक्तीला जखमी केला होता हां, गुराख्याला जखमी केलं, गंभीर जखमी केलं आहे.
हं, एका गुराख्यावर हल्ला केला होता. हं. हं.
तर अ, शासनाला माझी विनंती राहील, की आपण अ, ज्या पद्धतीने अ, नुकसान भरपाई तर देतच नाहीत ते.
हं.
तुम्हाला सांगतो, रानडुकरांनी जरी अ, हल्ला केला आणि ती फाईल ते फक्त कचरापेटीमध्ये पडून राहते. त्यांची नुकसान भरपाई काहीच मिळत नाही, तुम्हाला सांगतोय.
हं. तर पण आता नव्या नियमानुसार रानडुकराच्या हल्ल्यात जरी कोणी जखमी झाला किंवा मृत पावली ती व्यक्ती, तर त्यांच्यासाठी शास शासनाची भरीव मदत आहे, आर्थिक मदत.
बरोबर आहे. परंतु ते त्यांचा पाठ्यपुरवठा केला पाहिजे मग.
हं.
आपण का करतोय? आपण कागद देऊन देतोय, अधिकाऱ्यांवर सोडून देतोय. अधिकारी वर्ग आपल्याला माहिती आहे. प्रत्येक अधिकारी वर्ग नाही आहे त्या पद्धतीने, करतात सहकार्य, त्यात करत नाही अशातला भाग नाही.
हं.
परंतु शासनाने ती तात्काळ मदत द्यायला पाहिजे.
हं.
त्यांना पंधरा वीस दिवसांनी तुम्ही तात्काळ मदत करता, तर या गोष्टी बरोबर नाही. कारण त्यां तो दवाखान्यामध्ये ॲडमिट असतो, त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नसतो त्यांची खर्च करण्यात.
हं.
तर त्यांनी तात्काळ दोन ते तीन दिवसामध्ये शासनाने ते अ, त्यांना जो काही अ, निधी द्यायचा आहे, त्यांचा जो काही खर्च पाणी द्यायचा आहे, त्यांना जे काही अनुदान द्यायचं आहे, तो त्यांनी तात्काळ द्यायला पाहिजे.
बरं, अ, शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना आहेत, ज्या महसूल विभागाच्या मार्फत सुद्धा राबवल्या जातात किंवा कृषी विभागामार्फत, अशा अनेक योजना आहेत.
हां.
त्या तुम्ही त्या अ, नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करता की त्यांच्या जनजागृती करता, कशा पद्धतीने काम करता?
आता कृषी विभागाअंतर्गत जर ज्या काही उपाययोजना आपण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. कृषी विभागाच्या अंतर्गत बऱ्याच काही योजना आहेत, त्या सर्वसामान्य शेतकऱ्याला नाही माहिती आहे.
हं. हं.
अ, कृषी विभागाच्या अंतर्गत अ, माहिती दिल्या जाते, प्रशिक्षणही दिल्या जाते.
हं.
तर अ, जसं ट्रॅक्टर सबसिडी झालं आहे, अ, पाईप पाईप झालं आहे, मोटार पंप झालं आहे, शेतीसाठी शेती साहित्य, शेती सामुग्री सामुग्री ते सुद्धा अ, कृषी विभागाच्या माध्यमातून दिल्या जाते.
शेती साहित्य. हं. पुन्हा लाडकी बहीण झालं, पी एम किसान योजना झालं किंवा मग निराधार झालं, श्रावणबाळ योजना, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही त्यांच्या अ, म्हणजे त्यांच्यासाठी पाठपुरावा करता त्या सगळ्या गोष्टीचा?
हां, सन्मान निधीचा सन्मान निधी पण झाला. हं. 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 येस, येस, बिलकुल. आणि एखादी अ, अपघात झाला आणि त्या अपघातग्रस्ताचा खुदा ना वास्ता ॲक्सिडेंट होऊन ते अ, मरण पावले उदाहरणार्थ, तर त्यांचीसुद्धा आम्ही गोपीनाथ मुंडेमधून अ, केस बनवून, फाईल बनवून आम्ही त्यांना अ, तो निधी मंजूर करून आणून देतोय.
हं, हं. आणि काही अपघातग्रस्त आहेत ज्यांना अ, गंभीर जखमी आहे किंवा अ, त्यांचे अ, हात तुटले किंवा पाय तुटले, फ्रॅ फ्रॅक्चर झाले, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही काम करता मग?
हं. येस. अ, अपघातग्रस्तांना आम्ही जी मदत करतो आहे, जर त्या व्यक्तीची एखादी परिस्थिती हलाखीची असेल आणि तो हॉस्पिटल त्या मुख्यमंत्री सहायतामध्ये बसत असेल, महात्मा ज्योतिरावमध्ये बसत असेल, आयुष्यमान कार्डमध्ये जर बसत असेल, तर आम्ही त्या पद्धतीने कागदपत्र बनवतोय आणि कागदपत्र बनवून आम्ही ते मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गतमध्ये मुख्यमंत्री हैदराबाद हाऊस नागपूर इथे आम्ही ते कार्यालयामध्ये जमा करत असतो.
हं. हं, हं. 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 अशा किती रुग्णांना तुम्ही शासनाची मदत मिळवून दिली आहे?
असे बरेच रुग्ण असतील, ते आज सांगता येणार नाही.
हं.
अ, मागे तुम्ही पेपरबाजी झाली होती, बोटेझरीचे आमचे बबन बालपांडे म्हणून, अक्षरशः त्यांचं अ, पायाची अवस्था खराब झाली होती, ॲक्सिडेंट झाला होता.
हं. हं, हं.
त्यांना मी स्वतः मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत पंच्याहत्तर हजार रुपये मंजूर करून आणून दिले होते.
अच्छा. अ, सोशल मीडियावर तुमचे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यामध्ये अ, दूरध्वनीचा संवाद असतो.
येस.
तो काय प्रकार आहे? काय सांगाल लोकांना, प्रेक्षकांना त्याबद्दल?
अ, जो सोशल मीडियावर जो अ, व्हायरल झालेला व्हिडिओ आहे अगदी दोन दिवसा अगोदर, तर अ, पी एम किसानचे जे पैसे शेतकऱ्यांचे होते ते दोन चार महिन्यापासून ते शेतकऱ्याच्या अकाउंटवर येत नव्हते.
हं. हं. हं.
कारण महाराष्ट्रामध्ये ती वेबसाईट बंद झालेली होती आणि त्या वेबसाईट बंद झाल्यामुळे त्यामुळे त्यांचे पैसे रखडलेले होते, ते शेतकऱ्याच्या अकाउंटवर येत नव्हते.
अच्छा. हं. हं.
तर या गोष्टीकडे कुठल्याही राजकीय नेत्याचं म्हणा या सर्वसामान्य लीडरचं म्हणा लक्ष नव्हतं.
हं. हं.
तर ही बाब मला त्या दिवशी लक्षात आली. मी दर शुक्रवारला भिवापूरला जातो आणि तो शुक्रवारी तिथलाच तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
हं.
तर सन्माननीय आमच्या कृषी अधिकारी बसून होते, ते मॅडम म्हटलं कधीपर्यंत होणार साईट चालू, बरेच लोकांचे पैसे पेंडिंग आहेत, तुम्ही तात्काळ मार्गी लावा, आयुक्त कार्यालयामध्ये तुम्ही बोलवा बोला आपल्या वरच्या अधिकाऱ्यांसोबत.
हं. हं, हं.
तर मॅडम म्हणाले की आमचं नागपूर डिस्ट्रिक्टचं झालेलं आहे, तर आपल्याकडलं पण चालू होणार. पण मी म्हटलं कधी होणार, तुम्ही ताबडतोब चालू करा.
हं.
त्यावेळी मी कॉल मी सन्माननीय आमचे राजूभाऊ पारवेजी आहेत यांना मी कॉल केला आणि त्यांना ते मी निदर्शनात आणून दिलेलं आहे की साहेब ही वेबसाईट बंद आहे आणि या वेबसाईटमुळे सर्वसामान्य शेतकरी पैसे थांबून थांबून आहेत, त्यांना सन्मान निधी मिळत नाही आहे, तर तुम्ही ते तात्काळ वेबसाईट चालू करून ते पैसे अपलोड करायला सांगा.
हं. हं. हं.
अशा पद्धतीने त्यांना मी माहिती दिली.
मग त्यानंतर काय झालं?
तर मॅडम म्हण म्हणून लगेच मला मॅडमचा फोन आला अर्ध्या एक तासामध्ये की साईट चालू झाली म्हणून.
अच्छा. तर आज आपण सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांच्याकडनं अ, ते ज्या पद्धतीनं त्या स्थानिकांच्या साठी काम करतात त्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. कोणकोणत्या विषयावर ते काम करतात, शासनाच्या विविध योजना त्या ग्रामीण भागातील जनतेपर्यंत, सर्वसामान्य जनता, शेतकरी तसेच विद्यार्थ्यांसाठी पण ते काम करतात. अ, आरोग्याच्या सुविधा देण्यासाठी पण त्या जर कुठले अपघातग्रस्त लोक असले किंवा रुग्ण आहे त्यांनासुद्धा ते काम करण्यासाठी त्यांच्यासाठी धावून जातात. तर अशा प्रकारची सगळी अ, त्यांची जी कामं आहेत लोकांच्या हितासाठी ते आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आता आपण तूर्तास इथेच थांबू. धन्यवाद.
धन्यवाद. आपण छोट्या कार्यकर्त्यांची दखल घेतली त्याबद्दल मी आपलेसुद्धा मनापासून आभारी मानतो.